ट्रॉफीचं अनावरण होतंय टाळ्यांच्या गजरात.
आदरणीय आबाराव लोंढे, सर्व सन्माननीय पदाधिकारी, ग्रामस्थ हो, तालुक्यातील सर्वात श्रीमंत स्पर्धा म्हणून ज्या स्पर्धेकडे पाहिलं जातं ती सन्माननीय भूतनाथ क्रीडा स्पर्धा आहे. या ठिकाणी जर व्यासपीठ बघितलं तर एखाद्या रणजी वगैरे सामन्याला शोभावं असं सर्व त्यांचं नियोजन असतं. हेमंत करपे आणि अनिल गवस, साधारणतः जानेवारीच्या नंतर आमची भेट झाली की समजायचं की क्रिकेटचं काहीतरी आलं. म्हटलं बोला आता, तर बोलायचं का? हेमंत बोलला की दुसरं आहे बक्षीस. ठीक आहे म्हटलं, गेल्या वर्षीसारखंच म्हटलं. <laughs> तर बरं वाटतं की एक चांगला परिवार हा कोनाळ गावचा आज बराच कालावधीपासून एकत्र नांदत आहे. सुंदर अशा ह्या ग्राउंडवरती खेळत आहे. म्हणून ह्या ठिकाणी आल्यानंतर बरं वाटत असताना मगाशीच शैलेशजी बोलले की थोडी आपण म्हटलं होतं की लाईन गेल्या वर्षी काढायची आहे. शैलेशला बोललो की वर्षातून एकदाच ते प्रश्न घेऊन येतात तो बक्षिसाचा, ह्याच्या पलीकडे ते काही मंडळी येत नाहीत आणि आम्ही विसरलेलो असतो. हा जरी एक किरकोळ विषय असला तरी मुंबईपासून संपूर्ण किनारपट्टीचा भाग आज श्रीमंत लोकांच्या घशामधले घातला जात आहे. काही लोकांच्या नजरासुद्धा दोडामार्ग तालुक्यातील शासकीय जमिनीवरती आहेत. हेही येणाऱ्या काळामध्ये विसरून चालणार नाही. येणाऱ्या काळामध्ये इथल्या तरुण मंडळाची पूर्ण जबाबदारी आहे. माझी ही भूमी, माझं हे ग्राउंड, माझा हा परिसर तुम्ही तुमच्या ताब्यामध्ये कसा ठेवाल हा एक संघर्ष आहे. तो संघर्षाचा तुम्ही विचार करावा. 10व्या पर्वापर्यंत तुम्ही इथं आनंदाने खेळला. छोटी मुलं येतील, मोठी मुलं येतील, वयस्कर लोक येतील, खेळतील, आनंद घेतील. हा आनंद चिरकाल चालायचं असेल तर ह्या प्रीमियर लीगचे जे मंडळ आहे, विश्वस्त आहे, तरुण आहे, सर्वांची जबाबदारी आहे की ही जागा ही शासनाकडून तुमच्यापर्यंत कशी, तुम ग्रामपंचायतीपर्यंत कशी
प्रथम आमच्या गावामध्ये स्वागत करतो. या स्पर्धेचं हे 10वं पर्व असून ही स्पर्धा गेली 10 वर्षे यशस्वीपणे पार पाडल्याबद्दल या भूतनाथ प्रीमियर लीगच्या मंडळाचे जे जे आयोजन करतात त्या आयोजन मंडळाचे मी अभिनंदन करतो. त्यांना एवढंच विनंती करतो की जसं तुम्ही 10 वर्ष ह्या स्पर्धेसाठी मेहनत घेतली तशीच तुम्ही गावच्या विकासासाठी, या परिसराच्या विकासासाठी सुद्धा मेहनत घ्या, एकत्र या आणि तरच आपला गाव कुठेतरी पुढे जाईल, काळाबरोबर जाईल. तुम्ही लक्षात घ्या, समाजासाठी सुद्धा तेवढंच मी फक्त क्रिकेट स्पर्धेसाठी एकत्र येऊन वर्षातून एकत्र येऊन काय होणार नाही. एकत्र राहा, वर्षभर एकत्र राहून समाजाला कसं आपल्या गावाकडे नेता येईल त्या पर्याय.
स्नेही मित्र या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं सर्वांचं या ठिकाणी कोनाळकट्टा गावामध्ये स्वागत आहे. आज दरवर्षी या ठिकाणी 10वं वर्ष असलं तरी प्रत्येक वर्षी या ठिकाणी नाविन्यपूर्ण असे काहीतरी वेगळे वेगळे कार्यक्रम या ठिकाणी ह्याच्या माध्यमातून होत आहेत. आणि एक आदर्श दोडामार्ग तालुक्याला नव्हे तर पूर्ण जिल्ह्यासाठी एक आदर्शवत असं एक क्रीडा मैदान या ठिकाणी व्हावं अशी प्रत्येकाची या ठिकाणी अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर ह्या मंडळाने घेतलेल्या अहोरात्र जी मेहनत आहे ती ह्या ठिकाणी आम्हाला सर्वांना या ठिकाणी प्रेरित करते की इथं येऊन ह्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा द्याव्यात. आणि इथलं जे वातावरण आहे, कारण आपल्याला माहिती आहे की क्रिकेट म्हटलं की तरुण, खेळ म्हटलं की तरुण, आणि हे तरुण अतिशय ह्या पंचक्रोशीतील तरुण सर्वजण एकत्र येऊन या ठिकाणी अहोरात्र मेहनत घेऊन ज्या पद्धतीने या क्रीडांगणावर खेळ साकारला जातोय, ह्याच्या निश्चितपणे आपल्या जिल्ह्याने, आपल्या तालुक्याने आदर्शवत असे प्रकारचे.